तर खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या आवडीचा राजकीय नेता कोण?
मला म्हणजे अतिशय प्रामाणिकपणे सांगतो मी की मी नशिबान आहे खरं, का तर मला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचाही सहवास लाभला, त्यांच्या कामाची पद्धत मला जवळून बघता आली.
सहवास लाभला.
लोकनेते स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्याबरोबर सुद्धा त्यांचं काम मला जवळून बघ बघता आलं. लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांचं सुद्धा काम मला जवळून बघता आलं की ही माणसं इतक्या मोठ्या पदावर गेल्याच्या नंतर सुद्धा सामान्य माणसाचे असणारा जो त्यांचा सं टच आहे, म्हणजे सामान्य माणसाचा संपर्क कधीही ह्या लोकनेत्याचा सुटला नाही, मी जवळून बघितलंय. मला वाटतं विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा जर एखाद्या मा पोलिसांनी गाड्या अडवली तर त्याचा फोन उचलू शकत असतील, तर आपण तर फार साधे खासदार आहेत.
बरं, तर तेच
मला वाटतं हे सगळी नेते मी अतिशय जवळून अनुभवलेले आहेत, बघितलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझे वडील कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेब, म्हणजे खरं मी त्यावेळेस कधी राजकारणात सक्रिय नव्हतो, पण आजही आज राजेसाहेब दोन हजार सहाला गेले, त्याच्यानंतर आज जवळपास साधारणतः सतरा अठरा वर्ष होत येते, पण अजूनही राजेसाहेबांचं नाव कामाच्या बाबतीत, त्यांनी केलेल्या मदतीच्या बाबतीत निघतंय.
बरोबर
मला वाटतंय अशा ह्या सगळ्या लोकांच्या नेत्यांबरोबर मी वावरलेलो आहे आणि ही खरंच म्हणजे आदर्शवत माणसं होती सगळी. म्हणजे एखाद्याची अडचण काय असते आणि ती कशा पद्धतीनं किती ताकदीनं आपण दूर करणं गरजेचं आहे हे मी जोडून बघितलेलं आहे. त्याच्यामुळे ही सगळीच प्रभावी व्यक्तिमत्व आहेत. आणि सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपण बघतच आला असताल की कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा ज्यावेळेस म्हणजे उद्धवजी ऑनलाईन यायचे त्यावेळेस त्या प्रत्येक माणसाला वाटायचे की अरे आपल्या घरातला कोणतरी माणूस आपल्याला सांगतोय, मुख्यमंत्री सांगतोय असं कधी वाटलं नाही की आपल्या घरातला एक माणूस आपल्याला काहीतरी सूचना करतोय आणि ते आपण ऐकाव्यात.
बरोबर.
मला वाटतं ह्या पद्धतीचे सगळे नेतृत्व मी जवळून बघितलेत आणि निश्चितपणे प्रभावी आहेत आणि प्रभाव टाकणारे आहेत.
पण माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही सर. मी एक नाव पाहिजे होतं मला नेमकं.
मी नाव एक कोणाचंच घेऊ शकत नाही. मी तुम्हाला जी सगळ्याच्या सगळ्या मंडळीची नावं घेतली ही सगळेच आदर्श आहेत माझ्यासाठी. आणि शेवटी लोकनेता होणं सोपं नसतंय. लोकांसाठी झटल्यानंतर, लोकांसाठी झिजल्यानंतर मला वाटतंय ही उपाधी माणसाला मिळत असते. ह्यांच्याकडनं खूप काही घेण्यासारखं आहे. मला वाटतं त्यांच्या जीवनातला आपण एक टक्के जरी आपल्या जीवनात अंमलबजावणी करू शकलो तरी खूप.